अश्लील चाळे चालणाऱ्या कॅफेची तोडफोड शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे सांगलीतील फुटी असणाऱ्या कॅफे या अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं याच कॅफे मध्ये दोन दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देण्यात आले होते आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला आहे कॅफे मध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकर केली आहे दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे

माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण मी शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अस्लित शाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात आय जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरी सुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अस्लील शाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे ते कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी त्या कॅफेमुळं आपल्या सांगले जसे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शिप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना मी मागच्या निवेदन दिलं आहे आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना हे पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता मग हे पोलिसांच्या मुळ झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढे जर असं काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये त्याम या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं हे श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला